एकोणीसशे एक्क्याऐंशी नियमावली अंमलबजावणी कर्मचाऱ्यांचे बिल थांबवता येत नाही, अन्यथा मुख्याध्यापकावर कार्यवाही. महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारत महाराष्ट्रात सर्वांची माहितीचे channel Akil Tamboli sir classes YouTube चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा करायला विसरू नका. असेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सरकारी कर निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची महत्त्वाची कामाची सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण महत्त्वाची अपडेट पाहत आहोत. शाळेमध्ये वरिष्ठ निवड श्रेणी अन्यथा पेन्शन फाईल थांबवल्या जाते आहे, त्याबाबत संपूर्ण माहिती आपण ह्या शासन निर्णयाद्वारे पाहणार आहोत. पाहूया सविस्तर. माध्यमिक शाळा संहिता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेची शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या प्रभावी अंमलबजावणीबाबत महत्त्वपूर्ण एक मार्च दोन हजार अकराचं शासन निर्णय. राज्यामध्ये मान्यताप्राप्त अनुदानित विनाअनुदानित शाळांमधील शिक्षक शिक शिक्षकेतर कर्मचारी यांची आर्थिक देयके त्या शाळेतील मुख्याध्यापकामार्फत शिक्षण विभागाच्या वेतन पथकाकडे मान्यतेसाठी सादर केली जातात. बऱ्याच वेळा वरिष्ठ निवड श्रेणी महागाई भत्ता विशेषतः सेवानिवृत्तीचे वेतनविषयक देयके मुख्याध्यापकामार्फत वेतन पथकाकडे पुढील कारवाईसाठी सादर केली जात नाहीत. त्याचप्रमाणे मुख्याध्यापकांची अशीच प्रकरणे शिक्षण संस्थामार्फत वेतन पथकाकडे पुढील कारवाईसाठी सादर केली जात नाही. यात अनेक प्रकारच्या तक्रारी आतापर्यंत शासनास प्राप्त झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे काही बाबतीत शाळा न्यायाधिकरण व माननीय उच्च न्यायालय मुंबई, माननीय लोक आयुक्त इत्यादीकडे लोकांनी न्याय मिळवण्यासाठी आपली अपीले सादर केली आहेत. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रीट याचिका चौवेचाळीस त्रेसष्ट दोन हजार आठ दिनांक तीन एप्रिल दोन हजार नऊ रोजी दिलेल्या निर्णयानुसार शासन आता असे आदेश देत आहे की त्या शिक्षण संस्थातील मुख्याध्यापकाकडून शिक्षण संस्था चालकाकडून कोणत्याही कारणास्तव त्या संस्थेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची वित्तीय देयके अदायगीसाठी वेतन पथकाकडे सादर केली जात नसतील अशा तक्रारी आल्यास शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी ह्या प्रकरणात हस्तक्षेप करून सदरची देयके वेतन पथकास सादर होतील अशा प्रकारची कार्यवाही तक्रारीतील मती मतितार्थ लक्षात घेऊन त्वरित करा करावी. तसेच एखादी संस्था किंवा मुख्याध्यापक जाणीवपूर्वक वारंवार या प्रकारची कृत्य करत असतील तर त्याविरुद्ध प्रशासक नेमण्यासाठी तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. वेळ प्रसंग पडल्यास सदरू शाळेची मान्यता काढण्यासारखी गंभीर कारवाई करण्यात यावी. तसेच फ फक्त मुख्याध्यापकाकडून वारंवार देयके सादर करण्यात विलंब होत असेल तर त्यांचे वेतन तात्काळ थांबवण्याची कार्यवाही करण्यात यावी. मुख्याध्यापक शिक्षण संस्थाचालक यांचे स्पष्टीकरण शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्यापुढे सुनावणी घेऊन तर मगच प्रकरणाच्या योग्यतेनुसार पुढील कारवाई प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. शासनाकडून वेळोवेळी दिल्या जाणाऱ्या आदेशाची तंतोतंत पालन क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी कसोशीने करावी. त्याचप्रमाणे त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी. याबाबत काही न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास याची जबाबदारी संबंधितावर निश्चित करण्यात यावी. सदर शासन निर्णय शासन निर्णय आपण पाहूया.
शाळा कोणत्याही प्रकारचे कर्मचाऱ्यांचे, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे बिल थांबवतो थांबवू शकत नाही. एक मार्च दोन हजार अकराचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. वरिष्ठ श्रेणी असो, निवड श्रेणी असो, डी एचं थक एरियास असो किंवा पेन्शन फाईल असो, हे संपूर्ण हे बिल थांबवता येत नाही. त्याबाबत शाळेवर कारवाईसुद्धा या शासन निर्णयामार्फत शिक्षण अधिकारी मार्फत दिलेली आहे. ह्या शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.